नमस्कार सगळ्यांना, कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे ठीक असाल. काही दिवस झाले व्हिडिओच येत नाही आहेत, पण मी बरी आहे. प्रवासाचा थोडासा थकवा होता म्हणून व्हिडिओ येत नव्हते, पण पूजा दररोज होत होती बरं. उद्या दत्तजयंती आहे, मग कुठे जायचा प्लॅन आहे? उद्या रांगोळी बघण्यासारखी असेल, नक्की बघा. आणि आजचीही छान आहे बरं. काही दिवसापूर्वी मेट्रोने प्रवास केला, स्वारगेट ते नाशिक फाटा, नाशिक फाटा ते स्वारगेट. आणि माहिती आहे, प्रवासादरम्यान मला आर जे सुमित दादा भेटला. इतका छान आहे ना तो, त्याचे व्हिडिओज खूप छान असतात. अवनी एकतर मेट्रोमध्ये बसणार म्हणून खुश होती आणि नंतर सुमित दादा भेटला म्हणून खुश झाली. पोरीचा आनंद डबल झाला हो. तुम्ही पण तुमच्या मुलांना घेऊन मेट्रोमध्ये नक्की बसा, खूप सुंदर आहे. एकदा भुयाराच्या बाहेर मेट्रो पडली की बघण्यासारखाच सीन आहे, खरंच खूप छान वाटलं. आणि माझ्या झाडांना जास्वंदाची फुलं यायला लागली आहेत, खूप साऱ्या कळ्या आल्यात, खूप सारी फुलं फुलणार आहेत आता.